नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली आठ वाजता. गुड मॉर्निंग बोला.
Good morning.
आ, तर चला म्हटलं सकाळी सकाळी सुरुवात करावी. तर काल ते रात्री काबुली चणे मी भिजायला घातलेले ना, ते कुकरला लावले, ते स्किप झालं माझ्याकडून. तर मी काय केलं, ते चणे व्यवस्थित धुतले परत आणि हा थांब थांब सॉक्स नको काढू नको. चणे धुतले आणि थोडंसं पाणी घेऊन त्याच्यात हळद आणि मीठ टाकले आणि आता बघा कुकरला लावले. अजून एक पण शिट्टी नाही झाली, आत्ताशी लावले कुकरला. त्या साईडला दूध उकळत आहे, दूध गरम व्हायला ठेवले. तर चला म्हटलं तुम्हाला आत्ताच व्हिडिओला स्टार्ट करावी. अजून फ्रेश नाही झाली, म्हणजे आंघोळ वगैरे झाली नाही. आज कसं रविवार आहे ना, तर निवांत आत्ताच, म्हणजे आत्ता म्हणण्यापेक्षा <laughs> वर्कआउट करून आले मी, सात सव्वा सातलाच आले असेल. तर चला म्हटलं आता नाश्ता वगैरे पाहिजेलच ना काहीतरी पाहायला. तर म्हटलं चला नाश्त्यासाठी हे लावलंय मी, त्याच्यासाठी म्हटलं चला तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर करा. आणि थंडी खूप आहे ना म्हणून कॅप घालते. काय होतं, हवा लागली ना का कान कानापासून डोकं लगेच दुखायला सुरुवात होती. बऱ्याच लेडीजला असा प्रॉब्लेम असतो, शक्यतो डिलिव्हरी नंतर हा जास्तच होतो, माहीत असेल बऱ्याच जणींना. काय बदाम, हा, आणि आज सकाळी उठलं का बदाम लागतं असं हिचं. आत्ताच ॲपल खाऊन झालंय, खायचं चाललंय आणि बदाम पण. तर चला मी काय करते, आधी फ्रेश होते आणि मग आपण रेसिपी करूया. तोपर्यंत कुकर होणार आहे. तर चला आवरते पटपट, भूक लागली. <laughs> चला गुड मॉर्निंग परत एकदा. आता छान अशी आंघोळ वगैरे केली, केस धुतले ते आज, ओलेच आहेत अजून. तर अजून मुलांची नाही झाली पण माझी झाली. जाऊ द्या, आज सुट्टी ऋतूला ना, तर मग खेळतात, तर म्हटलं खेळून द्या, काय एवढी घाई नाही आहे. आणि मी पण जरा उशीरच केली असते, पण काय होतंय एवढा घाम येतो ना, सकाळचा व्यायाम होतो ना, तर एवढं घाम आणि त्याने केस ओले होतात, त्याच्यामुळं म्हटलं मग चला पटकनच केस धुवून घ्यावेत. तर केस वगैरे धुवून झाले आणि आता तयारी करते मी नाश्त्याची. तर त्यासाठी बघा हे एवढं इथं हे अंडी नाही करणार, ते तसेच ठेवले, ते ते नाही करायचे आपल्याला. तर बघा हे एवढं चिरून ठेवले मी, काकडी, टोमॅटो, कांदा, गाजर, बीट थोडं थोडंसंच घेतले. आणि हे जे आहे ना ते चपातीत टाकणार आहे मी. तर तुम्हाला दाखवते. तर कुकर पण झालेलं आहे आणि याच्यातच थोडंसं मी बीट आहे ना काय किसलं आणि उकडायला पण लावलंय. ते चपाती बिठाची आणि गाजरची थो चपाती करणार आहे मी. काही चार पाच चपात्या करते, त्याच्यामुळं एवढं एवढंसं बीट आणि एवढं एवढंसं गाजर ठीक आहे. तर चला आता ना कुकर काढून बघते तर चला एक आधी एक पळी मी तेल टाकले याच्यात, म्हणजे एक पळी म्हणजे आपला हा चमचा बरं का, हा तुम्हाला तर माहिती माझं लई मोठं नाही, तर दोन ठीक आहे. आणि आपले जे काबुली चणे आहेत ना ते पहा असे दोन तीन शिट्ट्या घेतल्यात मी. तर चला आता ना अगोदर टाकते याच्यात जिरं आणि आपला घरगुती मसाला जो असतो ना तो थोडासाच टाकला आहे मी, कारण कसं तिखट नको. आणि धने पावडर आणि ना त्या दिवशीच आहे ना थोडासा मटण मसाला आहे टाकते तो पण जरा टेस्ट येण्यासाठी. ओके, आणि थोडीशी हळद आणि कांदा आहे ना थोडासा याच्यातच टाकते अगोदर. ज्यांना कोणाला आहे ना कांदा असा आवडत नसेल ना, कच्चा कच्चा कांदा ज्याला आवडत नसेल त्याने आपल्या याच्यात टाकायचा, थोडासा नॉर्मल फ्राय करायचा. फ्राय म्हणजे <clears throat> जरा असा भाजून घ्यायचा, म्हणजे थोडासा शिजून घ्यायचा बा असं त्या हिशोबाने. आणि जर तेल कमी पडलं आणि असं म्हणजे आपल्याला वाटलं मसाले वगैरे जळतात तर त्याचंच पाणी बरं का चण्याचं, आणि याच्यात तुम्हाला म्हटलं ना मी बीट उकडून घेतलं आहे तर त्याच्यात चण्याचं पाणी टाकलं होतं मी, तर तेच पाणी थोडंसं याच्यामध्ये टाकते आता, म्हणजे आपला कांदा शिजेल चांगला. लोखंडाचीच कढई घेतली, चला कांदा चांगला शिजला ना का मग टाकायचे चणे. तर बघा शिजलाय बऱ्यापैकी. तर आता चणे त्यात ॲड करते. काळे चणे पण करू शकतो आपण असं बरं का, हेच केले पाहिजे असं नाही काही, काळे पण. आता हे कसे ना काळे तर आहेच आहे माझ्याकडं, पण हे पण बरेच दिवस झाले मी आणले होते, दोन तीन महिने झाले असतील. एकदाच फक्त मी ना भाजी केली, कसली आपण म्हणतो छोले, तर मग ते मला काही एवढं आवडलं नाही. मग म्हटलं चला आपण आपलं असं चाट करू शकतो किंवा नाश्त्याला वगैरे सलाड म्हणून पण छान उपयोग होईल, म्हणून मग मी रात्री भिजत घातले. आणि आता याच्यात मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी मीठ काय डबल टाकणारच नाही आहे. तर फक्त आता याला पाच मिनटं आपण शिजून घेऊ आणि मग काढते मी. तर चला पाच मिनटं झालेत, मी आता ना काढून घेते. नाही थांबा, अगोदर आहे ना कोथिंबीर राहिली ना, कोथिंबीर टाकते जरा, म्हणजे कसं दिसायला पण जरा छान दिसलं ना तर खायला पण छान वाटतं. आणि हे खूप मॅटर करतं बरं का, आपण कधीच निगेटिव्ह नाही असं विचार करायचा की हे कसं लागत असेल किंवा ते कसं आता लागत. एकदम छान आहे म्हणायचं, खूप छान आहे आणि हे ना आपल्या शरीराला एकदम छान असा रिझल्ट देईल असं म्हणूनच खायची गोष्ट. मग पहा कसा असा चुटकीमध्ये आपल्याला त्याचा फरक पडतो किंवा आणि छान पण वाटतं ना खातानी पण. काय काय म्हणतात की काय weight लॉस करायचं म्हणजे काय रेसिपी, आणि तसं नाही, कोणी पण खाऊ शकतं याला, उलटं रोजच्या याच्यात पाहिजेलच. पण आता रोज नाही एवढं बनवताय ना तुम्ही, आता खरं म्हण कोणी कोणी म्हणाल थांबा, तर हे खरं आहे, म्हणजे असं रोज रोज काय कोणी बनवणार नाही, मी पण नाही बनवणार. आज कसं संडे आहे, जरा चमचमीत खावं म्हटलं नाश्त्याला म्हणून मी ते बनवतीये. तर काय होतं रोज रोज आता सकाळची प्रत्येकाला गडबड असते ना, तर त्याच्यावरती पण छान ऑप्शन आहे. तर मी आता ते उद्यापासून तुम्हाला सांगत जाईल का सकाळचं काय खायचं, म्हणजे गडबड जर असेल तर किंवा काय, तर ते थोडंफार खाल्लं तरी होऊन जातच आहे. त्याच्यामुळं पण आता कसं आठवड्यातून एकदा आपण पण जरा असं खायला पाहिजे ना, असं थोडी केव्हा वजन कमी करायचं मग काही खायचंच नाही, तर छान चमचमीत खायचं. तर बघा हे फक्त तेल जरा कमी वापरायचं, असं नाही का तेल जास्त असलं तर सगळ्या गोष्टी चमचमीत असतात किंवा टेस्टी होतात, असं काहीही नाही. आता मी माझ्या अनुभवावरून सांगते, मी तीन चार वर्ष झाले तेल खूप कमी केले, खूप म्हणजे खूप जास्त कमी केले, पण एकदम छान टेस्ट आहे. आपल्या माइंडमधून हे काढूनच टाकायचं डोक्यातून की हां तेल कमी आहे मग आता ही भाजी कशी होईल कसं नाही, तसं काही नाही, एकदम आनंदाने आणि मस्त खायचं. तर चला मी आता काढून घेते आणि आपण बनवूया सलाड. तर चला घेतले मी प्लेटमध्ये मला खायला. ऋतूला बघा, ऋतूने फिनिश पण केलं त्याचं. आणि मुलांसाठी पण खरं छान ऑप्शन आहे, आपण जे करतो ना ते पण त्यांना द्यायचं. हा हा सईला पण आहे. हा धरा बसा, तिचं असंच असतं.
नका.
हो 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 दाखवलं दाखवलं मी दाखवलं ऋतू दाखवतो. आणि बघा मी पण प्लेटमध्येच घेतलं एवढं, मी अजून खाल्लं नाही, मी फोटो वगैरे काढत होते जरा, तोपर्यंत याने सुरू केलं. आणि ते ना मटन मसाला टाकल्यामुळं त्याचा वास खरं छान येतोय बरं का, एकदम मस्त वास येतोय. हो कसं आहे ऋतू, आवडलं का तुला?
चांगलं.
सई कसं आहे?
चांगले.
छान आहे. मी खाऊन सांगते तुम्हाला. मी पण पहिल्यांदाच ट्राय केले बरं का, हे पाहत होते पण कधी केलं. तिखट आहे जरा,
नाही. थोडं.
मसाला टाकलाय ना. हम्म हम्म दिसतंय पण बघा ना किती छान दिसते पहा ना.
आणि खरं सांगू, एक नंबर लागते, खरंच एक नंबर, खूपच छान पार एक नंबर. म्हणजे मुलांना ना आपण आहे ना हे टिफिनला पण तुम्ही देऊ शकता का नाही, छान ऑप्शन आहे ना. खरंच एवढं भारी लागतंय ना, मला वाटलं पण नव्हतं एवढं छान लागेल म्हणून. तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा, खरंच सांगते, माझ्यासाठी एकदा करून पहा आणि टेस्ट कशी झाली, तुम्हाला कसं लागलं मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज खरं ट्राय करा, एक नंबर आहे, खरं खूप छान लागते, मस्त म्हणजे मस्तच आहे. सुट्टी असो जेव्हा आपण निवांत असू ना तेव्हाच करायचं, बरोबर. ह्या गोष्टींना टाईम लागतो, डबल डबल गोष्टी नाही जमत आपल्या लेडीजला, माहिती सकाळी सकाळी टिफिन असतं, प्रत्येकाला घाई असतेच. पण जेव्हा निवांत निवांत असू ना आपण तेव्हा हे करू शकतो, किंवा दुपारचं पण करू शकतो आपण, हो की नाही. जेव्हा सगळे कामाला जातात, आपल्याला थोडीशी भूक लागली असं चार पाचच्या दरम्यान पण करू शकतो हे आपण. दुपारचं पण सकाळचे फक्त बॉईल करून ठेवायचे आणि दुपारचं जेवायच्या अगोदर ही एवढी ही जरा मोठी प्लेट आहे अशी आणि ही छोटी बघा, तर एवढं प्लेट भर नाही निदान एवढं एवढंसं जरी खाल्लं ना एक वाटी, आणि मग नंतर जेवण करायचं. किती का छान ऑप्शन आहे ना, मस्त. आणि सगळं बघा आता चणे वगैरे घेतले तर प्रोटीन पण आहे, आणि काकडी टोमॅटो घेतले त्याच्यामुळं त्याच्यात हे पण आहे, फायबर पण भेटतं आपल्याला, आणि लिंबू पिळलं त्याच्यामुळे व्हिटॅमिन सी पण भेटतं. सगळं एका बाउलमध्ये आहेच आहे ना, हो की नाही. तर चला, ते बडबड केली मी, आता जरा एन्जॉय करते. आणि नक्की ट्राय करा, खरं नक्की नक्की ट्राय करा. आणि आणि सॉरी बरं का, माझ्याकडून कसं बनवायचं ती क्लिपच डिलीट झाली, त्यामुळं सॉरी सॉरी. पण काय करायचं, चणे एका बाउलमध्ये काढले ना का सगळं जे सलाड आपण कापले ना ते मिक्स करायचं, पूर्ण मिक्स करून झालं की मग लिंबू पिळायचा, बस एवढंच आहे. पण आता एकदा न केल्यावरती परत तुम्हाला दाखवन, पण सगळं एकत्र करायचं आणि खायचं एवढीच प्रोसिजर आहे. तर प्लीज प्लीज करून पहा.
तर चला आता नाश्ता वगैरे झालाय माझा, आणि आता ना आवरते, आवरते म्हणण्यापेक्षा कपडे भिजत घातली आणि मुलांची आंघोळ राहिली अजून, माझी झाली ना. आता मी म्हटलं कपडे भिजतात तोपर्यंत काय करते बघा, याच्यात आहे ना हे घेतलंय मी बीटरूट, बीट आणि गाजर, तर हे मिक्सरला काढून घेते आणि मग पीठ मळून ठेवते, म्हणजे मग कसं चपात्या करायला जरा पीठ मुरण. आणि मी करणार आहे आज हे करणार आहे, कुठं गेलं दुधी भोपळा फ्रीजमध्येच वाटतं, तर दुधी भोपळा करून दुपारच्या जेवणामध्ये सुक्का आणि चपात्या.
बस एवढंच. तर
तर चला मी इथं छान पेस्ट करून घेतली गाजर आणि बिठाची. तर ताट घेतलं, त्यात मीठ आणि जे उरलेलं पाणी होतं ना शिजवून ते पण त्यात ॲड करायचं. आणि गव्हाचं पीठ घेतले मी आणि मळून घ्यायचं आपली ती पेस्ट टाकून. तर तुम्ही ना याचे पराठे पण करू शकता. तर आपण जेव्हा बारीक करतो ना मिक्सरमध्ये तेव्हा त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरी हे टाकून पण कोथिंबीर टाकून मस्त पेस्ट केली का डायरेक्ट याच्यात मिक्स करून घ्यायची. दह्याबरोबर सॉस बरोबर खाऊ शकतो आपण किंवा आपली लहान मुलं असं पण करू शकतो. तर चला आता मी पीठ वगैरे मळून ठेवले, कारण हे मला भाजीबरोबर खायचे म्हणून प्लेन मळले, ते पण करून दाखवले एकदा.
मी दुपारी म्हटलं चपात्या करीन तर पीठ मळून ठेवलं, अजून काही चपात्या केलेल्या नाहीत, कारण आता दुपारी ना केस विंचरलेच नाही, असेच वरती बांधले ते. तर दुपारी पाहुणे आले होते, त्यांनी वडापाव आणला, मग मी पण खाला. तर काय नाही होतं खायचं थोडंफार कधी तर चालतंच, तसं पण आपण सगळ्या गोष्टी सोडत नाही असं काही नसते खायचं. एक नाही दोन खाली मी. <laughs> म्हणजे दुपारचं जेवणच झालं, आता स्किप करणार मी जेवण ते. आता डायरेक्ट आहे ना पाच साडेपाच वाजता त्या चपात्या करील. आणि भाजी तर केलेलीच दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान भाजी केली होती, भोपळ्याची केली आहे ती, मग मी ती तशीच ठेवणार आहे आणि मग डायरेक्ट संध्याकाळी जेवायला घेईल. त्यावरती कोथ सॉरी मेथीची जुडी आली होती बघा, छान आहे ना, मस्त एकदम. तर घेतल्यात पण खूप महाग हो, पन्नास रुपयाचे ह्या दोन आहे. आणि अशी काही खूप मोठी असं नाही आहे, छोट्याच आहे पण छान आहे एकदम, नाही का आपण म्हणतो गावठी लाल कोरची अशी, त्याच्यामुळं मग घेतल्यात दोन जोड्या. बघा ना किती फ्रेश वाटते ना अशी भाजी, बघायला छान वाटते आणि एकदम कोवळी कोवळी, त्याच्यामुळं काही नाही. पण म्हटलं आता निवडून ठेवा लगेच, काय होते एकदा राहिलं का राहूनच जाते, तर निवडून वगैरे ठेवली ना म्हणजे मग टेन्शन नाही. ना आज कसं रविवार आहे ना, पोरं घरी आहेत ना, तर बाहेरच होतो बराच वेळ. आणि आता दोघं पण झोपलेत. तर चला ब्लँकेट घेतलंय, दिवाळीत हे धुतलंच नाही ना, म्हणजे हे माझं ब्लँकेट आहे, बाकीच्या गोरड्या आणि यांचं ब्लँकेट धुतलं. हे कसं मोठं आहे ना डबलचं, मी काय करते हे फक्त थंडीत जेव्हा जास्त थंडी पडते ना तेव्हा वापरायला काढते, आणि उन्हाळ्यात वगैरे असं नॉर्मल याच्यापेक्षा जरा एक पातळ आहे सिंगल, ते घेत असते सिंगलचं. पण आता ना जरा थंडी वाजायला लागली, मग धुतलंच नव्हतं हे दिवाळीत, म्हटलं आता चला धुवून तरी घ्यावं. तर बरंच मोठी बघा बघा बऱ्यापैकी मोठे डबलच आहे. तर बाहेर आहे ना ते थंडी वाजतीये, मग म्हटलं चला इथेच धुयात. तर पावडर झूम वगैरे नको करू तू.
तर मग चला मग टपात पाणी केलं आणि गरमच पाणी टाकले, म्हणजे कोमट गरम पाणी इकडं पण येतं नळाला सोलरचं, आणि वरती शावर पण आहे. आणि थंड आणि गरम दोन्ही पण असं मिक्स करूनच मी भिजत घालणार आहे. तर आता पाच वाजलेत सवसांचे, तर म्हटलं चला पाच वाजता घालूयात. रात्री मग हे आले ना नऊ वाजता, नऊ साडेनऊला धुवून होईल. तर ते खूप मोठं असल्यामुळे व्यवस्थित टपात बसत नाही, हे दरवेळी असंच होतं. पण मी पूर्ण मिक्स करते आणि निम्म पाणी बादलीत काढून ठेवलेलं असतंय, तर मग ते वरून ऍड करायचं, वरून टाकत राहते जेणेकरून सगळं व्यवस्थित भिजन असं. आणि रात्रीच भिजून टाकलं का कसं रात्रभर पूर्ण पाणी निथळतं आणि दुसऱ्या दिवशी उन्हाला टाकलं की लगेच वाळतं, म्हणजे बऱ्यापैकी लगेच सुकलं जातं ना, कारण पाण्याचा तेवढा निथळण्याचा टायमिंग हे होऊन जातो. तर दरवेळी आम्ही असंच करतो, तुम्ही पण असं नक्की करून पहा. तर चला आता माझं हे आवरलेलं आहे, आता मी स्वयंपाकाचं बघते जरा. चलो.
तर चला चपात्या वगैरे केल्या बघा, अशा झाल्यात. पहिल्यांदाच केल्यात बरं का मी पिठाच्या. तर दोन घेतल्यात मी, छोट्याच आहेत, लय मोठ्या नाही आहेत. तर पहा, आणि याच्यात घेतलाय भोपळा आणि मिरच्या <laughs> दुपारच्या वडापावच्या आहेत त्या. तर चला आत्ता पावणे सहा वाजलेत आणि मी घेतले जेवायला. मी इकडे एवढं हेल्दी खाते, पोरांसाठी बनवलंय आणि पोरं काय खातात पहा. <laughs> दुपारी पाहुण्यांनी आणलेलं खाऊ खाऊ खाऊ. तर थांबा बरं का, मी खाऊन सांगते कसं. बीट नको नको नको, बीट तसं आपण एवढं खात नाही, म्हणजे शक्यतो मला असं वाटतं बऱ्याच जणांना बीट आवडतच नसेल, पण याच्यात एवढी काही टेस्ट नाही लागत, पण मग बरं आहे ना, टेस्ट पण नाही लागत आणि आपलं काम पण होऊन जातं आणि आपल्या शरीराला जे बिठातून भेटतं ते पण भेटतं, हो की नाही. तर चांगलं आहे. अजून दोन तीन आहेत. आता मी ना शक्यतो जसा टाइम भेटेल ना तसं ह्याच अशाच चपात्या करणार.
चला तर मंडळी जेवण वगैरे झालं, शतपावली केल्या मी. आणि ही कॅप मी गेल्या वर्षी घेतलेली, मला सापडतच नव्हती कुठे, तर आज मला सापडली. तेव्हा मग आवडली की तुम्हाला नक्की सांगा. मी आपल्या अशी थंडीसाठीच आणली, कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर घालायला वगैरे आपली बरी. तर चला आता मी घेतली माझं दूध प्यायला, साडेनऊ दहा झालेले आहेत आता. तर चला हे दूध पिऊन घेते. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.